कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Instituteच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण जी टेस्ट सिरीज चालू केलेली आहे, तर त्या टेस्ट सिरीजचा 12वा पेपर आहे हा. तर अशा पद्धतीने आपण कंटिन्यू टेस्ट सिरीज घेऊन येत आहोत आपल्यासाठी. डेली एक टेस्ट आपण अपलोड करत आहोत की ज्याचा मुलांना खूप सारा फायदा होईल. मराठीच्या टेस्ट आहेत बघा, गणित आणि बुद्धिमत्ता हा तर विषय आपण कव्हर करतच आहोत, त्याचसोबत मराठी हा विषय टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आपण कव्हर करून घेत आहोत. तर अशा पद्धतीच्या एकूण 60 टेस्ट होणार आहेत, ज्यामध्ये वेगवेगळे लेखक, वेगवेगळे मराठी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणजे असे संपूर्ण मराठीचं व्याकरण आपण त्यामध्ये कव्हर करत आहोत. तर चला चालू करूया 12वी नंबरची टेस्ट. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? आता शुद्ध शब्द ओळखायचा आहे आपल्याला. तर बघा, जीव घेणा, ज्यावेळेस जीव घेणा असं म्हणतो, घेणा असं म्हणतो आपण, शेवटी काय येतं? ना येतं, न येणार नाही. दुसरी गोष्ट, जो ज आहे जीव, तर त्याला कसली वेलांटी असते? दुसरी वेलांटी असते, पहिली येणार नाही, म्हणजे हा पण पर्याय गेला. जीव घाणा असतं का? जीव घेणं असतं, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक 2, आरोग्य. आरोग्य म्हणजेच काय की प्रत्येकाचं आरोग्य कसं पाहिजे? धडधाकट पाहिजे, म्हणजेच कसं पाहिजे? निरोगी पाहिजे, म्हणजेच काय येईल? पर्याय येईल, पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. आरोग्य म्हणजे मन नसतं, आरोग्य म्हणजे शरीर नसतं, आरोग्य म्हणजे ताकद पण नसतं, आरोग्य म्हणजे असतं निरोगीपणा. पुढील प्रश्न बघा, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. जसं बोलतो तसंच वागतो, बोलल्याप्रमाणे काय करतोय? कृती करतोय. मग बघा, वंदन करणे चांगले हे येणार नाही, खरे बोलणाऱ्याचे पाय वंदावे, खरे बोलणाऱ्याचे नाही, बोलून वागणाऱ्याचे पाय वंदावे, बोलणाऱ्याचा मान राखावा हे पण नाही येणार, बोलल्याप्रमाणे कृती करणाऱ्यास मान द्यावा, पर्याय क्रमांक 4 येईल. शांती, बघा शांतीचा विरुद्धार्थी काय येईल? अशांती असं येईल, अशांती पर्याय नाही. शांती म्हणजे हलाखी असतं का? नाही. शांती बघा, एखादा जनसमुदायाचा शोभ बघायला मिळतो, म्हणजेच काय, तो जनसमुदाय कसा आहे? अशांत आहे. शोभ हा शांतीचा विरुद्धार्थी शब्द येईल, पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न बघा, जिवंत असेपर्यंत म्हणजे आजन्म, आजन्मची फोड आहे, जोपर्यंत जन्म आहे तोपर्यंत, म्हणजेच काय? आजन्म, पर्याय क्रमांक 4. मृत्यू येणार नाही, अभय येणार नाही, आजीव येणार नाही. पुढील प्रश्न बघा, प्रयोग ओळखा. राजाने राजवाडा बांधला, हा काय आहे? राजाने कर्ता, हे आहे कर्म, हे आहे क्रियापद.
हे आहे क्रियापद. मला सांगा, कर्त्याला प्रत्यय लागलाय, कर्माला लागलाय का नाही? म्हणजेच हा काय येईल? कर्मणी प्रयोग येईल. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर असेल. तर अशा पद्धतीचा सोपा प्रश्न होता. पुढील प्रश्न बघूया आपण. उचल्या हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर आपण ज्यावेळेस पर्याय बघतो त्यावेळेस आपल्याला येथे लक्ष्मण येथे लक्ष्मण दिसतं, म्हणजे उत्तर नक्कीच पर्याय क्रमांक 1 किंवा पर्याय क्रमांक 2 यामधले उत्तर आहे. मग तुम्हाला माहीत असेल ठीकच आहे, पण एखाद्याला जर उत्तरच माहीत नसेल तर त्याच्यासाठी हा प्रश्न 50-50 तरी झाला. मग 1 किंवा 2 देवाचे नाव घेऊन मारा उत्तर, पण तिथपर्यंत वेळ येऊ देऊ नका, हे पाठच असू द्या. उचल्या हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर ते लक्ष्मण गायकवाड यांचे आहे. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. योजना चांगल्या असतात पण तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत, हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? येथे काय आहे? पण. बघा, पण किंवा आणि जर असे शब्द असतील तर तो कोणता वाक्याचा प्रकार असतो? तर तो संयुक्त वाक्याचा प्रकार असतो. पर्याय क्रमांक 3 येईल. मिश्राला काय येईल? जर तर असं येईल. गौण वाक्य म्हणजे दोन्ही वाक्य गौण असतील तर ते येईल गौण वाक्य. आणि केवल वाक्यामध्ये काहीच नसतं, एकच केवल वाक्यामध्ये एकच क्रियापद असतं, त्याला आपण केवल वाक्य म्हणतो. पुढील वाक्य बघू. क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचा प्रकार ओळखा. तुम्ही आलात तर मी सुद्धा तुमच्या घरी येईल. बघा, इथं तर म्हणलंय, पहिलं काय येईल? जर तुम्ही आलात, जर तुम्ही आलात तर मी तुमच्या घरी येईल. जर तरची भाषा आहे, मग जर तरची भाषा असेल तर ते काय येतं? संकेतार्थी वाक्य येतं. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. येथे उद्गारवाचक चिन्ह नाहीये, फक्त पूर्णविराम आहे. पुढील प्रश्न बघूया आपण. एक होता कारवर या पुस्तकाचे लेखिका कोण? लेखिका कोण विचारले, काय येईल बघा, येथे विना आहे, येथे विना आहे. ठीक आहे, म्हणजे उत्तर विनामधूनच कोणतरी आहे. मग कोण असेल बघा, तर याचे उत्तर पर्याय क्रमांक 3 आहे, वीणा गवाणकर. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न बघू. काळभोर, श्यामसुंदर, लालभडक, पांढरा शुभ्र हे कोणत्या समासाचे उदाहरण आहेत? तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. तर आपण आपण एक लक्षात घ्या की हा जो प्रकार आहे तो कर्मधारय समास आहे. कर्मधारय समास म्हणजे काय? कर्मधारय समास हा तत्पुरुष समासाचा एक उपप्रकार आहे. तत्पुरुष समासामध्ये विभक्ती तत्पुरुष समास, अलग तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास, नत्र तत्पुरुष समास आणि कर्मधारय तत्पुरुष समास असे वेगवेगळे उपप्रकार आहेत. तर त्या प्रकाराचा हा उपप्रकार आहे. तर पुढे बघा, कर्मधारय समास चे पुढील उपप्रकार, तर याला आपण पोट प्रकार पण म्हणू शकतो. तर पहिला काय आहे? विशेषण पूर्वपद. 2 नंबर काय आहे? विशेषण उत्तरपद. 3 नंबर विशेषण उभयपद आणि 4 नंबर पण आहे बघा त्याच्यात उपमान पूर्वपद, उपमान उत्तरपद, रूपक उभयपद असे एकूण 6 प्रकार आहेत. ठीक आहे, किचकट प्रश्न बनत जात आहे, पण आपण बघूया की उत्तर कसं शोधायचं याचं. तर बघा, विशेषण पूर्वपद म्हणजे काय? सामासिक शब्दातील पहिले पद विशेषण असते. म्हणजे पहिलं पद काय पाहिजे? विशेषण. त्याला काय म्हणतो आपण? विशेषण पूर्वपद. मग येथे उदाहरण काय येईल? रक्त चंदन. परत काय येईल? नीलकमल. बघा, पहिलं जे शब्द आहे, पहिला जो शब्द आहे तो कोण आहे? तर ते विशेषण आहे. परत आपण असं म्हणू शकतो की पितांबर, पिवळे असे वस्त्र, महादेव, तांबडी माती असे विशेषण पूर्वपदाचे उदाहरण आहेत. 2 नंबरचं बघू आपण विशेषण उत्तरपद. विशेषण उत्तरपद म्हणजे काय? सामासिक शब्दातील दुसरे पद विशेषण असते. म्हणजेच काय? घननील. नील हे काय आहे? विशेषण आहे. पुढे काय अजून एखादं उदाहरण बघू आपण. पुरुषोत्तम, वेषांतर, रामदयाळ, भाषांतर. जे पुढचा शब्द आहे अंतर, तर तो काय आहे? विशेषण आहे. भाषांतर म्हणजे काय? अन्य भाषा, असं त्याची फोड होती. मग पुढील प्रकार बघू की विशेषण उभयपद. विशेषण उभयपद म्हणजे सामासिक शब्दातील दोन्ही पदे विशेषण असतात. मग बघा, काळा आणि भोर हे दोन्ही काय आहेत? विशेषण आहेत. श्याम आणि सुंदर हे दोन्ही पण विशेषण आहेत. लाल आणि भडक हे दोन्ही विशेषण आहेत. पांढरा आणि शुभ्र हे पण काय आहे? दोन्ही पण काय आहेत? तर ते दोन्ही विशेषण आहेत. म्हणून याचं उत्तर काय येईल? विशेषण उभयपद कर्मधारय समास. तर अशा पद्धतीने हा एक ट्रिकी प्रश्न होता की परीक्षेमध्ये आला तर खूप मुलांचा हा चुकू शकतो. पुढील प्रश्न बघू, भावे प्रयोगाचे वाक्य ओळखा. आता भावे प्रयोगात आपण काय बघतो बघा, कर्ता, कर्म आणि क्रियापद. ज्यांनी ज्यांनी मागचे सगळे व्हिडिओ बघितले असतील त्यांना हा उत्तर, याचे उत्तर लगेच येऊन जाईल. 0 मिनिटात याचे उत्तर काढतील. बघा, भावे प्रयोगात कर्त्याला पण प्रत्यय लागलेला असतो, कर्माला पण प्रत्यय लागलेला असतो. तर बघा, कुत्र्याकडून येथे कर्माला प्रत्यय लागलाय, पण जो एकालाच प्रत्यय लागलाय, कर्ता किंवा कर्मालाच प्रत्यय लागलाय, दोन्हीला प्रत्यय लागलेला नाही, म्हणून हे येणार नाही. मी आता गोष्ट सांगणार नाही, मी गोष्ट सांगणार नाही म्हणजे दोन्हीला प्रत्यय लागलेला नाही. त्याने आत देवळात जावे. बघा, प्रत्यय आहे, प्रत्यय आहे, दोन्हीकडे प्रत्यय आहे, म्हणजे उत्तर काय येईल? भावे प्रयोग, पर्याय क्रमांक 3. सर्वांना पुस्तके वाटली गेली, पुस्तकाला प्रत्यय लागला का? नाही लागला. मला चहा आवडत नाही या वाक्यातील अर्थानुसार वाक्यप्रकार ओळखा. आता इथे काय म्हणलंय? नाही, नाही म्हणजे काय? निगेटिव्ह वाक्य, नकारार्थी वाक्य, पर्याय क्रमांक 3 याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. हार्डवेअर. हार्डवेअर म्हणजे काय? वैमनस्य, एकाबद्दल खूप द्वेष असणे, मनात राग असणे, त्यालाच म्हणतो हार्डवेअर. म्हणजेच काय? वैमनस्य. या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय येईल? सलोखा. एखाद्याबद्दल खूप सलोख्याचे संबंध. भारताचं आणि पाकिस्तानचं कसं आहे? हार्डवेअर आहे. पण भारत आणि नेपाळ हे जे देश आहेत त्यांचा कसा आहे? सलोखा आहे. पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर येईल. नाकी नऊ येणे. बघा, वाक्यात उपयोग बघू, उत्तर समजेल. दोन मित्र बऱ्याच दिवसांनी भेटल्यावर नाकी नऊ येतात, तसं नाही, उलट आनंद होतो त्यांना. उशिरा घरी आल्यावर नाकी नऊ येतात, हे पण नाही. कर्ज बाजारी झाल्याने संपतरावांच्या नाकी नऊ आले, तर हे या प्रश्नाचे उत्तर येईल नाकी नऊ येणे. पुढील प्रश्न बघू. निर्दोष शब्द ओळखा. निर्दोष शब्द म्हणजेच काय की शुद्ध शब्द. शुद्ध शब्द ओळखा असा आहे ते. तर बघा, बहुबंधकी असा शब्द आहे. तर पहिली गोष्ट, बहु लिहिताना कसं लिहितो आपण? असं, म्हणजे हे आणि हे गेलं, हे दोन्ही एलिमिनेट झालं. आता बंदकी मध्ये जो की असतो तो कसा येईल? तर दुसरा येईल. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. एलिमिनेशन मेथडने सोपे जातात अशा प्रकारचे प्रश्न. फकीरा ही कादंबरी कोणाची आहे? बघा, यामध्ये पण अण्णा अण्णा कोणत्या तरी एका अण्णाची असेल. दुसरी गोष्ट, फकीरा ही कादंबरी खूप फेमस आहे, अण्णाभाऊ साठेंची ती कादंबरी आहे. पण माझं सांगण्याचा उद्देश काय की ज्यावेळेस दोन नावं सिमिलर येतात त्यावेळेस त्या दोन सिमिलर नावामधलंच एक उत्तर असतं. दानादान होणे म्हणजे काय की खूप दानादान करून हरवणे, की भारताची वर्ल्ड कप फायनल जी ऑस्ट्रेलियासोबत होती तर भारतीय प्लेयरांची काय झाली तिथं दानादान उडाली. तशाच पद्धतीने कोणता वाक्य आहे ते बघू. राम दानादाना पाय वाजवीत निघून गेला, हे येणार नाही. येथे दानादान म्हणलंय, येथे दानादाना म्हणलंय. हे ते पुजारी दानादान घंटा वाजवून पूजा करतोय, हे पण नाही येणार. पानिपताच्या युद्धात मराठी सैन्याची दानादान झाली, तर हे या प्रश्नाचे उत्तर येईल पर्याय क्रमांक 3 हा योग्य पर्याय आहे. रमेशने दाना दाना करून धान्य गोळा केले, तर हे पण चुकीचं आहे. डोंगरा एवढी हाव तिळा एवढी धाव या म्हणीचा योग्य पर्याय कोणता? तर बघा, महत्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे. बघा, आपल्याला हाव केवढे डोंगरा एवढे, पण आपण त्याच्यासाठी कष्ट किती घेणार, तिळा एवढे, म्हणजे काहीच कष्ट घेणार नाही. हाव तर मोठी, महत्वाकांक्षा मोठी, पण ती पूर्ण करण्याची कुवत आहे का नाही, तर पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. वायस, वायस म्हणजे काय, तर वायसचे समानार्थी शब्द सांगतो मी तुम्हाला. वायस म्हणजेच काक, वायस म्हणजेच एकाक्ष आणि वायस म्हणजेच कावळा. तर असे हे चार शब्द आहेत. हे चार शब्द पाठ असायलाच हवेत, कारण की यावर वेगवेगळ्या परीक्षांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत. तर कावळा या शब्दाचे तीन समानार्थी शब्द आहेत, वायस, काक आणि एकाक्ष. तर पुढील वेळेस ते काक या शब्दाचा समानार्थी शब्द विचारतील किंवा एकाक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द विचारतील किंवा कावळा हा शब्द देतील आणि त्याचा खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी नाही असं पण विचारतील. तर खूप हे चारही शब्द पाठ पाहिजेत त्यासाठी. चिटपाखरू नसणे म्हणजे कोणीच नसणे, तिथं एखाद्या ठिकाणी कोणीच नसणे त्याला आपण काय म्हणतो, चिटपाखरू नसणे. समारंभाची वेळ टळून गेली तरी सभागृहात चिटपाखरू नव्हते. राधाने बघा पर्याय क्रमांक 1च ह्याचं उत्तर येईल डायरेक्टच. राधाने चिटपाखरांना खायला ज्वारीचे दाणे घातले, हे चुकीचं आहे. निशांत चिटपाखरू शोधत रानात फिरत होता, हे पण नाही येणार. विलासराव आपल्या वाड्यात चिटपाखरे पाळत असत. बघा, येथे वाक्यात जी वाक्यप्रचार आहे तो आहे त्या शब्दानुसार त्याचा अर्थ नसतो, वेगळा अर्थ असतो. आता बघा, समासाचा प्रकार ओळखायचा आहे. गावोगाव, आता बहुव्रीही समास म्हणजे काय, वेगळाच काहीतरी अर्थ निघतो दोन शब्दाचा. म्हणजे काय, नीलकंठ, निळाकंठ आहे ज्याचा असा तो म्हणजेच कोण, शंकर किंवा लक्ष्मीपती, लक्ष्मीचा पती आहे असा तो म्हणजेच कोण, विष्णू. म्हणजे अशा पद्धतीचा तो अर्थ असतो. तर बहुव्रीही समासाचे उदाहरण आहे का, नाही. द्विगु समास, द्विगु म्हणजे काय की पहिला शब्द जो असतो म्हणजे त्रिभुवन, इथं काय येईल? त्रिभुवन. म्हणजे जो पहिला शब्द असतो तो संख्यावाचक शब्द असतो. हे येईल का? हे पण येणार नाही. द्वंद्व समास, पाप पुण्य हे दोन्ही शब्द महत्वाचे आहेत, तर तिथं द्वंद्व आलं तर तो द्वंद्व समास. अव्ययीभाव समास म्हणजे काय की गावोगाव, प्रत्येक गावी गावोगावी, तर जिथं अव्यय लागतो तर त्याला काय म्हणतो आपण? अव्ययीभाव समास. दारोदार, घरोघरी अशा पद्धतीचे त्याची दुसरी उदाहरणं पण आहेत. विरुद्धार्थी शब्द नगर, नगरला काय येईल? नगर म्हणजे शहर, नगर म्हणजेच प्रांत. अनगर हे शहराचं नाव आहे. नगरचा विरुद्धार्थी शब्द येईल ग्राम. पर्याय क्रमांक 3. खालीलपैकी अर्थदृष्ट्या व व्याकरणदृष्ट्या बरोबर शब्द ओळखा. आता देह नसतं, देहा असतं. देहातून येणार म्हणजे हे गेलं, हे गेलं. आता 2 आणि 3 मध्ये कोणतं योग्य वाटतंय? तर पर्याय क्रमांक 2 हे योग्य वाटतंय. तर 24चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. कपाळमोक्ष होणे. कपाळमोक्ष म्हणजे कपाळ पूर्णपणे फुटून जाणे म्हणजेच काय? मरण पावणे. मोक्ष म्हणजे काय? संपून जाणे. कपाळात संपून जाणे म्हणजे काय येईल? पर्याय क्रमांक 1 मृत्यू होणे. तर अशा पद्धतीने आपण आजच्या लेक्चरमध्ये मराठीचे 25 प्रश्न घेतलेले आहेत. तर ही 12वी टेस्ट झालेली आहे. एकूण आपण 300 मराठीचे वेगवेगळे प्रश्न घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने ही टेस्ट सिरीज चालूच राहील. तर तुम्हाला हा प्रवास कसा वाटतोय, ही टेस्ट सिरीज कशी वाटते, तर त्याच्याबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता. काही तुमचे सजेशन असतील तर तेही देऊ शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.